धबधबा तो दिसतोय थोडंसं एकदम किंचित दिसतं रे. घाटाच्या खाली आहो हे बघा, आहे ना पूर्ण घाट चालू होता, इकडे जाता असा. गवारीची भाजी आहे आणि दोन भाकरी, नाचण्याची भाकरी होते बघा. तो बघा सावरफुटाचो माळ. त्याच्या बघा ही बावडी मारलेली होती पाण्यासाठी. घरं होती घरं, ही बघा चौथरं बघा घराचं. हे बघा, हे बघा घर बघा, हे बघा ही शाळा आपण जी म्हणत होतो ना ती ही शाळा. आणि गौरेडे आहे ना, गौरेडे आहेत त्याचं सबूत हे बघा. त्यामध्ये ते शेण आहे बघा, या बघा चालू असतात. माझ्या मते दोन चार दिवस झाले असतील त्या हिशोबाने पाठीमागे माती बघून दोन चार दिवस झाले असतील ना ते हे करून येऊन आहे ना त्याच्या हिशोबाने. सो चला बघूया पुढे आता काय भेटता काय.
पण बघा बघा जे पाऊल वाटे बघा पडला त्याका जवळजवळ केवढे शोधू किती वेळ गेला माहिती आहे. हयच एकदम आम्ही त्याच वाटेने गेला आणि ते बाजूच्या वाटेक होता. जवळजवळ अर्धा तास तरी गेलो याच्यात. गवळेडे होय आमका व्हिडिओ करू. चलो बघा तुमका दाखवतोय मी, कारण की तो खूप उंच
उलटो आता
उलटो जाता. जरा तुम्ही मोबाईलातून जरा काढू शकलो तर मी काढून तुम्हाला दाखवतो. हे तर ट्राय करूया आपण त्यांना पुढून, कारण की ते खूपच पुढे आहे तो.
इथे लय उंच, तीनशे चौपन्न फुटा.
हम्म. ते स्पेशली जाऊसाठी आणि तुका वेळ देऊचो लागत, पण त्या नाही दिसणार आहे, खालून नाही दिसणार, कारण की तो एवढं उंच ना आपल्या लांब ना समजता तो.
हम्म. तीन दिसणार नाही.
बघा आवाज हा थंय तुमका मी व्हिडिओ दाख दाखवता करू ना तुका, मोबाईल व्हिडिओ करून आम्ही दाखवू.
तिकडे त्या ठिकाणी जाऊ पांढरा
थंय तुमका वयर चान्स आसात. झाड आहे ना मध्ये थंय नाही, माझ्याकडनं तर अजिबातच दिसत नाही तो, म्हणजे तुझ्याकडनं दिसता हो. बघा ते पांढरं पांढरं दिसतंय ना, तो ॲक्च्युली झाड आहे तिकडे धबधबा तो दिसतोय थोडंसं एकदम किंचित दिसतं रे, नाही झूम होणार तेवढाच, त्याच्या पुढे काय करू शकत नाही.
धबधबा दिसता का? जरा झूम कर मग.
हा मी तुमका याचा शूट ना मोबाईलात घेऊन दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली. घाटाच्या खाली आहो हे बघा, आहे ना पूर्ण घाट चालू होता, इकडे जाता असा. स्वतः ऋषी आमका सांगत होतो है ना घाट चालू होता बघा. आपण घाटा घाट इकडे आहेत, रोड इकडे वरती आहेत आणि आपण याच्या खाली आहे या साईडला आहोत. सो चला आता पुढे जाऊया आणि जरा आपण भाकरी खाऊया. खाऊया हे बघा, हे तत्ता तत्ता ठेवलं आणि आता हे भाकरी खाऊया. वाजले असतील माझ्या मते एक एक सव्वा एक झाला होता. आता डब्यात डबो आता काढता, इथं माझा डबो काढता आणि जेवूया. छत्रीच्या आतमध्ये ठेवूया डबो.
इथं.
जाऊया तर मग आणलंय बरोबर. त्याच्यात पाऊस बियाऊ काय होतो मस्तपैकी, म्हणजे आम्ही व्यवस्थित पण जेवला असता. आता काय करूया, त्या काय आपल्या हातात नाही. या आणलेली भाजी मस्तपैकी अशी गवारीची भाजी आहे.
हो.
आणि दोन भाकरी,
नाचण्याचे बघा.
नाचण्याची भाकरी होते बघा. हा बस, ही बस झाली. सो आता आपण जेवूया, तुम्ही पण जेवू घ्यावा आमच्याकडे. ते रानात मस्त वाटतं. हा, वाईट गेलो, पाऊस गेलो, वाईट वेळ पाऊस गेलो. सो चला आम्ही आता जेवतो, तुम्ही पण जेवा मस्तपैकी. हे बघा. सो चला यावा जेव घेवा तुम्ही पण. जेवला जेवला आणि आता वाजले दोन, आपण बघितलेला फोन वगैरे आपला. सो वाजले दोन, सव्वा दोन आणि आपण आता निघतोय. हे बघा आता सगळं इकडे इकडे. सो आता आपण निघूया पुढे, पुढे जाऊया आता. सो चला. हो बघा, एका ना रामेटो म्हणतात. हो बघा, ची पानं कशी असतात ती बघ. आपण म्हणतात ना रामेटो लावणे वाय जरा फुगतलं, जाडं होतलं, सुचतलं असं म्हणतात. रामेटो लावलं लगेच सुकतलं. ही ह्याची पानं ती, हे म्हण म्हणता ही. हो चला आता पुढे जाऊया.
बेल्ल्या मारेल तुमको.
बेलड्या माठाचो झुमको म्हणतात एका, बेलड्या झुमको डेकोरेशनला वापरतात,
डेकोरेशन खूप नेऊन बसलो.
खात असताना पण.
हा.
तो हेका ना आंब्याचा पाणी म्हणतात, आंब्याचं पाणी. ह्यो आंबो ना रे, ह्यो समोरचो ना, ह्यो आंबो, हे आंबो ह्यो, हेका आंब्याचा पाणी म्हणतात. हे बघा. आणि खूप एकदम घसरण होती ज्या आपण इलाव तेव्हा, खूपच सारी घसरण आहे. आणि पावसाचं आगमन झालेला. तो चला आता परत रिटर्न पाठी. हो बघा सावरफुटाचो माळ, काय म्हणतात सावरफुटाचो माळ. रवायचे ना लोक तेव्हा पाणी प्यायचं. बघा ही बावडी मारलेली होती पाण्यासाठी. घरं होती घरं, ही बघा चौथरो बघा घराचो, तो दिसतो ना तुमका, चौथरो बघा घराचो. हे रवायचे पहिले. हे बघा तुमका परत शाळा दाखवत आहे. हो बघा, पहिला घर होता होय मातीचं आणि याचं. हे बघा व्यवस्थित असा. तिकडे बघा, हे बघा घर बघा. तरी लोक इथे धावायची. हे बघा ही शाळा, आपण जी म्हणत होतो ना ती ही शाळा, शाळा शाळा घ्यायची ती ही शाळा. ही बघा तेव्हा शाळा होती त्या सगळ्या. आताच म्हणजे झाले असतील दहा वीस वर्ष होय ना रे, जास्त नसते, वीस पंचवीस वर्षाच्या आधी अधिकच आहे या सगळ्या बांधकाम. इथं अधिकच आहे, इथं सिमेंटचीच आहे वगैरे सगळं. आणि शाळा होती पहिली. बघा हे लोक हय धावायची. तिथं बोलतात सावरफुटाची घाटी. आता मस्त की पार केला होता, आता खाली जाता.
ढोरा बाबा कशी जातात त्या वाटेन देवाक माहिती, ढोरांकाच माहिती. सगळा बुडबुडीत हा. हे बघा असे वाटे आहेत बघा, तो बघा तो डोंगर. अशा आपण त्या वरना गेला होता खाली, ते आपण म्हणजे दोन व्हाळ आपण क्रॉस केलेले, त्याच्यामुळे आपण ही या साईडे गेला आपण दोन वाल ते क्रॉस केलेला म्हणून. आता आपण त्या साईडला अडकलो असतो आणि पाणी खूप जास्त आलं असतं, मग आपण तेव्हा त्याचे ते दोन वाल होते ना ते आपण क्रॉस केलेला. नाही बघा पाणी बघा मित्रांनो, आपण हिला आता हे बघा वाघोबाकडे जस्ट क्रॉस केला आणि आता आपण चालला होता गांगोबाच्या देवळाकडे. आणि आपण आता जाऊन इला मस्त की खूप काय ना काय बघून इला. अनबँका गेलेला, अनबी काय बाबा भेटली नाही आमका, पण ठीक आहे होता असा होता कधी कधी आपल्यासोबत, पण मस्त मजा येईल, भारी वाटलं एकदम. सकाळी आपण नऊला गेलेलो आणि आता इला चार वाजता, छोटं झरो होतो थंय जेवला वेवला मस्तपैकी आणि आता आपण आता खाली येला. सो बघा ऋषी आणि आपण आता जात आहोत घरात. सो तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट. आणि आमचे man with man with wild आमचे हे ऋषिकेश साहेब हे सगळा दाखवा त्यांनी. सो तुमका जर कायकडे येऊचं असतात फोंड्यातल्या रानात फिराक तर ऋषी आमचं सगळ्यात भारी टुरिस्ट गाईड आहे, सगळं दाखवता व्यवस्थित. अजून धबधब्याकडे जायचा होता, अजून कोणते खूप सारे धबधब्यांकडे, पण तेवढं आता तेवढं हे जमना. आपण परत एकदा जाऊया आपण अनबँका स्पेशली, आणि परत असे काय ना काय आपण करूया, जाऊया रानात मस्तपैकी. काय वाटतं ऋषी, बरोबर ना? परत आपण जाऊया व्यवस्थित रानात. आणि सो चला एवढाच या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.